नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार. तर आज आपण बघत आहोत अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 13,000 रुपये या तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊ. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटून जातील. परंतु तत्पूर्वी तुम्ही जर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अर्धवट व्हिडिओ बघितल्याने तुम्हाला अडचण होऊ शकते. ठीक आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती तुम्हाला झाली नंतर तुम्हाला रिलॅक्स होऊन जाईल. ठीक आहे, तर बघा हे पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर आज आपण अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 13,000 रुपये तुमच्या या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला आठवत असेल की 1 ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्र सरकारने एक समिती नेमली होती. ते अंतर्गत सरकारने घोषित केलं की ज्या शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, ठीक आहे, तर अशा शेतकऱ्यांना त्यांचे पीक विमा त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळायला हवे. ठीक आहे, तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो 50 लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ठीक आहे, तर 50 लाख शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने हे पाऊल उचललेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सॉरी शेतकरी मित्रांनो, तर 50 कोटी रुपये हे राज्य सरकार अंतर्गत हे मंजूर करण्यात आलेले आहे. आता लवकरच हे 50 कोटी रुपये या 50 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी भेटणार आहे. परंतु अजून 17 लाखच फॉर्म आलेले आहेत, पुरेपूर अर्ज अजून या ठिकाणी आलेले नाही आहेत माहितीनुसार. ठीक आहे, म्हणून तुम्हीसुद्धा या ठिकाणी तुमचा अर्ज करा. ठीक आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरा. ठीक आहे, आणि सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला आहे अतिवृष्टीची नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये ही 13 आणि 14 सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो 13 आणि 14 सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमचं जे अकाउंट आहे ते अकाउंट तपासून बघा. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी जागृत राहणे खूप गरजेचे आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही तुमच्या बँक खात्यावर 13 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर, 13, 14, 15, 16 या तारखेमध्ये लक्ष ठेवा, त्या ठिकाणी तुमचे पैसे येऊ शकतात. आणि आपला व्हिडिओ त्यावेळेस मी येणारच आहे, त्यावरच व्हिडिओ बनवून मी आणणार आहे, पैसे आले तर तो हप्ता आल्यावर. ठीक आहे, तर एक इन्फॉर्मेशन म्हणून तुमच्यापर्यंत आणायची होती, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही आहे शेतकरीसुद्धा योजनेचा फायदा घेऊ शकले पाहिजे. 50 कोटी रुपये ज्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मंजूर केलेले आहे त्या शेतकऱ्यांनासुद्धा अजूनसुद्धा अशा गोष्टी माहिती नाही आहे, म्हणून त्यासाठीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती माझ्या शेतकऱ्यांना तुम्हाला भेटत राहील. ठीक आहे, आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपला माझ्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती दाबल्यावर तुम्हाला मी सांगितलेली संपूर्ण माहिती वाचता येईल. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कम्युनिटी बॉक्स आहे, त्यामध्ये गेल्यावर तुम्हाला अशाच प्रकारच्या सर्व योजना माहिती पडतील. माझ्या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आणि ग्राहकांसाठी निर्माण केलेल्या सर्व सरकारी योजना या ठिकाणी मी त्याचे व्हिडिओ बनवत असतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी निर्माण झालेल्या सर्व योजना त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व उपलब्ध आहे. म्हणून अशा सर्व प्रकारच्या योजनांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा एकही त्या ठिकाणी योजना सुटली पाहिजे नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत माझे सर्व व्हिडिओ ज्या व्यक्तीने बघितले असतील त्याला माझ्या माहितीप्रमाणे 12,000 रुपये मासिक या ठिकाणी मिळत आहेत. कारण अशा मी विविध योजना सांगितलेल्या आहे, ते जर तुम्ही अटेंड केले तर तुम्हाला 12,000 रुपये महिन्याला मिळत असतील. ठीक आहे, सर्व व्हिडिओ बघितले असतील तर. कारण जो व्यक्ती माझे प्रत्येक व्हिडिओ बघतो, पूर्ण बघतो, त्या व्यक्तीला कधीच कुठल्या योजनेपासून तो वंचित राहू शकत नाही, हा भारत सेनाचा शब्द आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.